जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कामती गटामध्ये दिनांक 16 जानेवारी रोजी कार्यकर्त्यांशी संवाद बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीस अध्यक्ष सहकारी परिषद महाराष्ट्र राज्य राजन पाटील, शशिकांत नाना चव्हाण, भाजपा जिल्हाध्यक्ष यशवंत माने, माजी आमदार मोहोळ विधानसभा रमेशजी माने, अध्यक्ष भाजपा मोहोळ तालुका यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांची संवाद बैठक संपन्न झाली. यावेळी राजन पाटील यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांशी संवाद साधला.
ठिकाणी कामती भागातील जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने कार्यकर्त्यांचा सुसंवाद मेळावा आयोजित केला. त्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे अतिशय कष्टाळू अध्यक्ष आमचे मित्र शशिकांत नाना चव्हाण, ज्यांनी 5 वर्षामध्ये आमदार किती निधी आणू शकतो हे आपल्या कर्तृत्वाने गेल्या 5 वर्षामध्ये दाखवून दिलं, ते अतिशय कर्तृत्ववान आमदार आमचे दुसरे मित्र यशवंत तात्या माने, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आमचे मित्र प्रकाशजी चौरे, मंचकावर असणारे आमचे मित्र रमेश माने, विकास वाघमारे, जकरा कारखान्याचे चेअरमन आमचे मित्र सचिनजी जाधव, शंकर वाघमारे, संजयजी खिलारे, सुदर्शनजी यादव, प्रमोदजी अवताडे, रामरावजी पाटील, धनाजी गावडे, सखाराम चाटे, मुकुंदजी अवताडे, सज्जन पाटील, प्रमोद आमचा अवताडे, मंचावर असणारे आमचे जयसिंग अवताडे, दीपकजी माळी, मंचावर असणारे सर्व नागणे, वसू कारभारी, महेश पवार, संभाजी चव्हाण, मंचावर सोमनाथ धावणे, जावळे ते आलं माझ्या लक्षात, धावणे, अक्षय खतार, वैभव गुंड, मंचावर असणारे सर्वच मंडळी, सभेच्या खाली असणारे सर्व मान्यवर मंडळी, नेते मंडळी, ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला ते या भागातले एक तरुण, कष्टाळू, निष्ठावंत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते अंकुशजी अवताडे, त्यांचे सर्व सहकारी, त्यांचे परिवार, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, जिल्हा परिषद निवडणुका होऊ घातल्या आणि हे 2 महिने आपण निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आहोत. पहिल्यांदा महाराष्ट्रातल्या पंचायत, नगरपंचायत, नगर परिषद ह्यांच्या निवडणुका झाल्या. आजच महाराष्ट्रातील महानगरपालिका यांच्या निवडणुका झाल्या, त्यांचे निकाल स्पष्ट झाले. निम शहरी म्हणजे नगरपंचायत, नगर परिषदा, शहरी म्हणजे महानगरपालिका, हितला जर आपण कौल बघितला तर निम शहरी भागामध्ये भारतीय जनता पक्षाला प्राधान्य दिलं. आज शहरी भागामध्ये आपण बघितलं तर शहरी भागामध्ये महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद घ्यावी अशा प्रकारचा मॅन्डेट हा भारतीय जनता पक्षाला या महाराष्ट्रातील शहरी भागातील जनतेनं दिला. माझी आपल्याला विनंती आहे की आपण शेतकरी आहोत, ग्रामीण भागातले आहोत, आपणही कमी नाही असा प्रकारचा मॅन्डेट, अशा प्रकारचा भक्कम पाठिंबा भारतीय जनता पक्षाच्या विचाराला येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं द्यावा अशा प्रकारची मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो, अपेक्षा व्यक्त करतो. आज सोलापूर शहरामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या ज्या पहिल्या नगरपालिका झाल्या, महानगरपालिका, त्याच्यामध्ये सोलापूर महानगरपालिका, आणि माझ्या माहितीप्रमाणे की इतके वर्ष काँग्रेसचं राज्य 70 वर्ष होतं, तरी सुद्धा एवढं बहुमत हे कधी एका पक्षाला आलं नाही. एवढं बहुमत भारतीय जनता पक्षाला मोहोळ शहरातल्या जनतेनं दिलं, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. आणि या राज्यातल्या <clears throat> शहरी, निमशहरी लोकांच्यामध्ये हे लोकाभिमुख अशा प्रकारचं नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये देवाभाऊच्या निमित्तानं या ठिकाणी आज सिद्ध झालं आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये ही जयाभाऊसारखा एक सोलापूर जिल्ह्यातला नौका, सोलापूर जिल्ह्याचा अनुभव नसणारा, त्यांना कार्याचा अनुभव प्रदीर्घ आहे, परंतु सोलापूर जिल्ह्याचा का अनुभव कमी असताना दैदिप्यमान अशा प्रकारचं यश या भारतीय जनता पक्षाला देवाभाऊच्या नेतृत्वाखाली, जयाभाऊच्या कर्तृत्वाखाली या ठिकाणी मिळालं. त्याबद्दल मी पहिल्यांदा मोहोळ तालुक्याच्या वतीनं त्या दोघांचं अभिनंदन आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून करावं अशा प्रकारची अपेक्षा करतो, विनंती करतो. आज निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. मोहोळ तालुक्यामध्ये, मोहोळसारख्या शहरामध्ये कधीही भारतीय जनता पक्षाला किंवा राजन पाटलाला कधी एवढ्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला नव्हता. एवढा मोठा प्रतिसाद ह्या मोहोळच्या जनतेने दिला आणि जवळपास 11 नगरसेवक चांगल्या मताने निवडून देण्याचं काम केलं. आज आपल्या ग्रामीण भागामध्ये ही जी जिल्हा परिषद पंचायत समिती आहे ही 3 टायर सिस्टीममधली सिस्टीम आहे. लोकांना लगेच आपले प्रश्न सुटावे, भारतीय राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजना ह्या तात्काळता जनतेपर्यंत, त्या गावापर्यंत, त्यांच्या घरापर्यंत पोचाव्या म्हणून करता या सिस्टीमचा उपयोग इथं होतोय. आपण जर बघितलं तर गेल्या 10-12 वर्षामध्ये, <clears throat> 5-6, 7-8 वर्षामध्ये केंद्रात सरकार आलं भारतीय जनता पक्षाचं नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांनी ग्रामीण भागाचा, शहरी भागाबरोबर ग्रामीण भागाचा सुद्धा कायापालट करण्यासाठी अतिशय मोठ्या प्रकारचे हे निर्णय घेतले. रस्त्याची कनेक्टिव्हिटी, रेल्वेची कनेक्टिव्हिटी, हवाई क्षेत्राची कनेक्टिव्हिटी, ही एवढा मोठा लोकशाहीचा मोठा देश असताना सुद्धा या देशामध्ये अत्यंत उत्तम प्रकारची कनेक्टिव्हिटी करण्याचं काम हे केंद्र सरकारने केलं. आज आपल्या इथून कोल्हापूरला जाणारा रस्ता आहे, इकडे नागपूरला जाणारा रस्ता आहे, हा रस्ता सिमेंटचा करण्याचं काम केलं. सोलापूर महाराष्ट्र भारतामध्ये कुठल्याही खेड्याच्या माणसाला 20 किलोमीटरवर 4 लेन आपला आता बघायला मिळतो. पूर्वीच्या काळामध्ये मुंबई पुणे एकच 4 लेन हा 25 वर्ष होता.
नेतृत्व जर दूरदृष्टीचं असलं तर कसा काय पालट होतो हे आपण बघितलं असेल. रेल्वे वेगवान आल्या, रस्ते चांगले झाले, पाण्याच्या योजना हर घर नल, प्रत्येक घरामध्ये नळ देण्याची योजना हे केंद्र सरकारने इथं केली. आणि हे करत असताना शेतकऱ्यांना दर 2 महिन्याला त्यांना पंतप्रधान काय म्हणतात, कुठला निधी येतो, सन्मान निधी देण्याचं काम या सरकारनं केलं, केंद्राच्या सरकारनं केलं. मुख्यमंत्री सन्मान योजना राज्य सरकारनं केली आणि पंतप्रधान सन्मान योजना हे केंद्रानं केली आणि शेतकऱ्यांना सुद्धा आर्थिक मदत करण्याचं काम केलं. या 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 देशाचं शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याचं काम, उत्पन्न वाढवण्याचा निर्णय या ठिकाणी होतोय. देशाची प्रतिमा जगामध्ये चांगली करण्याचं काम एका बाजूला होत आहे. आणि हे होत असताना आपला प्रगत महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राचं नेतृत्व देवेंद्र फडणवीसच्या रूपानं एक तरुण, उमद आणि दूरदृष्टी असणारं असं आपल्याला मिळालं. आज महाराष्ट्रामध्ये सौर ऊर्जेच्या माध्यमातून आपल्या प्रत्येकाला घरामध्ये फुकट वीज देण्याचं काम, म्हणजे ते सोलर आपण बसवून त्याला कसली वीज म्हणतात त्याला, सौर ऊर्जा पण net metering त्याला म्हटलं जातं, अपारंपरिक, की ज्याच्यामुळं आता मी माझ्या घराचं उदाहरण सांगेन. माझं सोलापूरमध्ये घर आहे, त्याचं साधारणपणे महिन्याला जे बिल यायचं ते 12-15 हजार रुपये बिल यायचं, एवढं बिल यायचं मला. हा नेट मीटरिंग आता तिथं मी बसवलं, आता मला कधी कधी 0 बिल येतं, कधी कधी 200 रुपये येतं, कधी 300 रुपये येतं. म्हणजे माझा स्वतःचा फायदा मी सांगेन, एक उदाहरण सांगितलं. अशा प्रकारे महाराष्ट्र सरकारनं देवाभाऊच्या नेतृत्वाखाली प्रत्येकाला वीज फुकट मिळण्यासारखीच आहे ती. आणि ते किती वर्ष जाते, 25-30 वर्ष ती लाईट बस, त्याला काहीच करावं लागत नाही आपल्याला. विजेचं तसं केलेलं आहे. दुसऱ्या बाजून लाडक्या बहिणीसारखी एक योजना की महाराष्ट्रासारखी योजना कुठेच भारतात नसेल, अशा प्रकारची लाडक्या बहिणीची योजना दिली.
ती योजना देत असताना काही लोक म्हणतात की भारतीय जनता पक्ष जातीवादी आहे, धर्मवादी आहे. जातीवादी नाही, धर्मवादी नाही, तो राष्ट्रवादी आहे. राष्ट्राबद्दल प्रेम असणारा आहे. जो या देशामध्ये राष्ट्रावर प्रेम करल तो भारतीय जनता पक्षाचा विचारधारेचा. तो कुठल्या, बरोबर आहे का संजय भाई, कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा नाही, तर जो राष्ट्रभक्ती ज्याच्याकडे आहे त्याचा सन्मान करणं, त्याचा विचार करणं हे आहे. परंतु म्हणून करता त्यांना जातीवादी पक्ष संबोधला जातो. इथं जे लाडक्या बहिणीला पैसे येत आहेत तिथं देवाभाऊने काय फरमान काढलं का की ज्यांच्या गळ्यामध्ये ह्या टावेल आहे, जो श्रीराम म्हणतो, जो भारत माता की जय म्हणतो, त्यांनाच पैसे द्यायचा असा काय फरमान काढलाय का? या महाराष्ट्रातल्या ज्या जाती धर्माच्या कुठल्या ज्या ज्या महिला आहेत त्या माझ्या बहिणी आहेत, त्या माझ्या सरकारच्या बहिणी आहेत, त्या माझ्या पक्षाच्या बहिणी आहेत, त्याला मी महिन्याला 1500 रुपये देणार हा संकल्प त्यांनी केला आणि आज ही चालू आहे. आणि म्हणून करता शहरी भागातल्या लोकांनी भरभरून त्यांना दिलेला आहे. आणि म्हणून करता तुम्हाला तुमच्याकडे लोक येणार आहेत, ते लोक तुमच्याकडे येणार आहेत. आपल्या मोहोळ तालुक्याकरता बोलायचं झालं तर आपण थोडी चूक केली, 20 वर्ष तालुका मागे गेला. आपण म्हणतो माझ्या एकट्याच्या मतानं काय होतं, माझा आणि प्रकाशभाईचं वाकडं आहे, प्रकाशभाई तिकडं आहे म्हणून मी इकडं आलो, माझं काय होतं. परंतु असं म्हणण्या म्हणण्यात आपल्या तालुक्याचं वाटोळं झालं, तालुक्याचा विकास खुंटला. एका बाजूला भारतीय जनता पक्षामध्ये कर्तृत्ववान कार्यकर्ते आहेत, लोकांच्या विकासामध्येच माझा विकास आनंद असं म्हणणार आहेत. म्हणून करता अंकुश एका आमदारसारखा एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता पैसे आणू शकतो. इतके कर्तृत्ववान कार्यकर्ते, कार्यकर्त्यांची खाण ह्या भारतीय जनता पक्षाकडे आहे. आणि दुसऱ्या बाजूला ज्यांना तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून पाठवलं, महाराष्ट्र लोकप्रतिनिधीचं काम काय आहे? लोकप्रतिनिधीचं काम की महाराष्ट्र सरकारमधल्या ज्या ज्या काय योजना आहेत त्या खेचून आपल्याकडे आणायच्या आहेत. त्याच्या सहजासहजी मिळत नसतात. यशवंत तात्या इथं आमदार म्हणून काम केलेलं आहे, मलाही थोडा बहुत त्याचा अनुभव आहे. या मंडळींना कधी जातात का, कधी बोलतायत का? फक्त सांगतात की मी त्या सत्तेमध्ये आहे. काय आम्हाला त्याचा फायदा, आमच्या तालुक्याला काय फायदा? त्यांचे जर भाषणं बघितली तर विकासावर भाषणच नाही आहेत. मी तालुक्यासाठी हे करीन, मी तालुक्यासाठी हे करीन, मी या तालुक्यासाठी करणार आहे, ह्या माझ्या योजना आहेत, ह्या तालुक्यातल्या लोकांना हे अपेक्षित आहे. नाहीच. फक्त राजन पाटील, यशवंत माने, आता आमचे नाना बी आले, बरं झालं माझा थोडा लोड कमी झाला.
आमच्या शशिकांत नानाला वाटतात ते जरा त्यांना त्यांचं प्रेम अधिक तिकडं पण गेलं, म्हणजे माझं प्रेम थोडं पातळ झालं, ह्यांच्याकडे झालं. चला, माझा भाजपमध्ये जाऊन तेवढा फायदा झाला, एकटं माझ्यावर होतं त्याचं वाटून गेलं सगळ्याकडे, विनोदाचा भाग सोडून द्या. परंतु अशा प्रकारची एका बाजूला माणसं, आज त्यांची अवस्था काय आहे? एका बाजूला आमच्याकडे कार्यकर्ते जे आहेत ते निष्ठेचे कार्यकर्ते आहेत, ते सत्तेसाठीचे कार्यकर्ते नाहीत. आमचे प्रमोद भाई इथं आहेत, असे कार्यकर्ते आहेत की जे त्यागी कार्यकर्ते आहेत. आम्ही भारतीय जनता पक्षात काम करतोय ही सत्तेसाठी नाही आहे, तर या भागासाठी काम करतोय. अशा प्रकारची विचारधारा असणारी मंडळी आमच्याकडे आहेत. माझी शुगर आज जरा कमी होईल बरं का, वाढलेली होती, आता थोडी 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 कमी होईल. मी शुगरचा पेशंट आहे. असे आहेत. आणि सगळे कार्यकर्ते एका बाजूला सत्तेपेक्षा संघटना मला मोठी करायची आणि त्या संघटनेच्या माध्यमातून त्या तालुक्याचा या भागाचा विकास करायचा म्हणणारे आमचे कार्यकर्त्याची फळी एका बाजूला आहे. आणि दुसऱ्या बाजूला जे आता उद्या तुमच्याकडे येत आहेत ते फक्त आणि फक्त सगळ्यांनी एक एक परगाना वाटून घेतला आहे. प्रत्येकाने एक एक, एकानं शेटफळ परगाना काय गट, एकानं कुठला तुमचा कुरुल गट. आता ह्या गटाला तर माणूसच मिळाला आहे. आमच्या प्रमोद भाई सर त्यांनी रातभर झोपले नसतील एवढं आमच्या प्रमोद भाईच्या मागं लागले. परंतु आमच्या प्रमोद भाईंनी सांगितलं, मी तसा पक्षी कसा फांदी बदलतो तसा मी नाही, ते तुम्ही लोक आहात. आज बघितलं का, ज्या घड्याळाचा आमदार कडकडून विरोध करून पाडण्याचा प्रयत्न केला त्याच घड्याळात गेले ती. रामरावांचा मी आभार मानेन की तुम्ही घड्याळ बांधलं नाही, ते आमचं कमळ ह्याच्यात टाकलं ती. अशी काय निष्ठावंत माणसं आहे ती. म्हणजे हे द्वेषानं पिछडलेली माणसं आहेत. ह्याला काय देणं घेणं आहे तुमचं? तुमच्या मतावर स्वतःची पोळी भाजून घेणारी माणसं आहेत. काय तत्व, काय संकेत, काय निष्ठा, काय विचारधारा, काय आहे का ह्यांना? आमच्या खेड्यागावात म्हणतो ती पूर्वीच्या काळा माणसं, पूर्वीच्या काळामधली ती काय माणूस आहे बाबा, ह्यानं कमरचं काढलं डोक्याला बांधलंय, अशी ही माणसं आहेत. आणि अशा माणसाला तुम्ही मतं देणार का? हो काय कोण कुणीकडचं कुणीकडे उभा राहत, कुणीकडे येऊन उभा राहतंय आणि मी इकडचा उभा राहणार. चॅलेंज तुम्हाला चॅलेंज आहे बरं का राज. काहीतरी विचारात आहे तुम्ही, तुम्ही काहीतरी विचारात आहे. कायचा विचार करू नका आता. आता लोक कमळ बघितलं की मत टाकणार आहे ती.
शहरातल्यानं टाकलंय. आम्ही खेड्याची माणसं तर खूप इमानदार माणसं आहोत. शहराचे इमानदार नाहीत असा माझा दावा नाहीये, परंतु आम्ही सुद्धा इमानदार माणसं आहोत. जो आम्हाला मदत करेल त्याच्या पाठीमागं उभा राहणं ही आमची संस्कृती आहे ग्रामीण भागाची. आणि कधी कधी लय पुढे चालला म्हणून वडाची संस्कृती आहे, आम्हाला बसवलं बघा खाली. तेव्हा तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की मोहोळ तालुक्यातले जे ही टोळी आहे ह्यांच्यावर कुठला मागच्या वेळेला एकदा पंचायत समिती दिली आम्ही तुमच्या ताब्यामध्ये, तालुक्यातल्या जनतेनं आम्ही स्वीकारलं. 5 वर्ष त्यांना चालवता आली नाही. एक जिल्हा परिषद ज्यांना 5 वर्ष चालवता आलं नाही ते उद्या तुमच्यापाशी येणार आहेत. आमदार काय आमदार आहेत ते नेमके कुठलेच कळ नाहीत. मी मागच्या एकदा सभेत सांगितलं पण होतं की ते नेमके कसे ओळखायचे. वर टोपी पटका, मध्ये चोळी, खाली परकर, असा तो ग्रस्त आहे. ह्या लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. उद्या निवडणुकीत येणार आहेत, त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे. त्यांना अहो घराण्याशाही आमची म्हणते ती पोर, हे दोघं भाऊ दोन्हीकडे दोन उभा राहणार आहेत म्हणून. लोक दत्तक बित्तक दिला काय आमचा तालुका तुम्हाला? का आम्ही माणसं चांगली काय आऊ गैबू आयबू गैबू आहे का? उगा आता यायचं इकडे येते ह्यांच्यात हाल घेत्या. आता इथं तुम्हाला सांगतो नाना, तुम्ही काय केलंय का इथं? तुम्ही आमदार साहेब तुम्ही काय केलंय का इथं? मी तर फुकट्याच आहे, मी तर काय कोणाला देऊ शकतो असं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. हे आमच्या कुणी केलं? अंकुशने केलं प्रेमाखातर. ती खुर्ची मिळेल नाही मिळेल ती गोष्ट वेगळी, परंतु प्रेमाखातर एवढा सगळा खर्च कुणी केलाय? अंकुशने केलाय. ह्यांचं बघितलं का? हे रोज ह्याच्यावर येत आहे तुमच्या युट्यूबवर वगैरे, पुढं हलग्या, पुढं फटाकड्या, ह्यांची 4 माणसं, ते बी 4 माणसं म्हणजे रोज 1000 रुपये रोजानं. ही असा यांचा सगळा कार्यक्रम आहे, लोकांना फसवण्यासाठी इव्हेंट करणं. इव्हेंटला मराठीत काय म्हणतात? काय म्हणायचं त्याला? खरा मराठी शब्द काय आहे? तमाशा नाही बाबा, हा उत्सव करायचा. हा आमच्या बाबासाहेबांनी शब्द सांगितला. बरं उत्सव म्हणा काय बी म्हणा, जाऊ द्या, तमाशा का म्हणा ना आमच्या खेडेगावातल्या भाषेप्रमाणे. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की या राज्यामध्ये आता भारतीय जनता पक्ष हाच सगळ्या क्षेत्रातल्या माणसांना, मग शेतकरी असतील, कामगार असतील, व्यापारी असतील, उद्योजक असतील, या सगळ्यांना न्याय देणारा पक्ष आहे. आणि म्हणून आपल्याला मोहोळ तालुका सुद्धा जयाभाऊंच्या पाठीमागं आमच्या देवेंद्र भाऊंच्या नेतृत्व, देवेंद्र भाऊच्या नेतृत्वा, देवेंद्र भाऊच्या पाठीमागे खंबीरपणानं उभा आहे हे दाखवून द्यायचं आहे. आणि म्हणून आता तुमच्या तरी मतदारसंघातले मी सगळ्यांचा आभार मानेन. प्रमोद आवताड्यांचा आभार मानीन, आमच्या आपला काय कुठे गेला ते आमचा अक्षय खाताचा आभार मानीन, आमच्या रामरावांचा आभार मानीन, अन्य काही लोकांचा आभार मानीन की त्यांची पायपीट झाली इकडं, त्यांना माणूसच मिळाला नाही. आमच्या कुरुल भागामध्ये कुरुलच्या लोकांचा आभार मानीन, जाधवांचं सगळ्यांचा आभार मानीन किंवा त्या तिथं सुद्धा त्यांना माणूस मिळाला नाही. ह्यांना ओळख होती आमच्या सचिन भाईंना आधीच हो, आधीच हो, हा, पण हे सुद्धा हाती लागले नाहीत, मग बळबळ त्यांना उभं राहावं लागलंय. ते कोणतं येणार आहे पार्सल, म्हणजे यांची अशी अवस्था आहे आज की यांना माणसं उभा करायला नाही येत, अशी अवस्था असणारी माणसं आहेत त्यांनी. म्हणून ही अतिशय महत्वाची निवडणूक आहे. कर्तृत्ववान म्हणजे दिल्लीपासून त्या गल्लीपर्यंत एक सरकार असलं, एक विचाराची माणसं असली की विकास होत असतो. आणि म्हणून करता हा विकास करण्यासाठी आता नामी संधी आहे. आणि कर्तृत्ववान माणसं आहेत, पालकमंत्री कर्तृत्ववान आहेत, राज्याचे मुख्यमंत्री कर्तृत्ववान आहेत, ते तुम्हाला सांगण्याची आवश्यकताच नाही आहे. केंद्र सरकार भक्कम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की देवाभाऊ हे कृष्णा भीमा जलतरण योजना हे कार्यान्वित करण्याच्या प्रयत्नात आहेत. मी त्या काळामध्ये पवार साहेबांचा विरोध होता, पण मी त्याचा पुरस्कर्ता होतो. विजयसिंह मोहिते पाटलांनी त्यावेळेला ते पुरस्कार करतो, मी माझ्या गावातनं सह्या दिल्या होत्या, कारण ती योजना आपण म्हणतोय, परंतु आज आपलं उजनी धरण हे आटमाई आहे. कदाचित पुढच्या काळामध्ये उन्हाळ्यात पाणी आपल्याला मिळणार नाही, पण ज्यावेळा ती योजना होईल तेव्हा सोलापूर जिल्ह्यातला एक इंच न इंच जमीन ही ओलिताखाली येणार आहे. आणि कोण करू शकतं तर भारतीय जनता पक्ष करू शकतो, दुसरा कुठलाही पक्ष करू शकत नाही. माझा 35 वर्षाचा राजकारणाचा सरकारमधला म्हणजे आमदार म्हणूनचा अनुभव आहे. एवढं धाडसी धाडस, एवढी निधी उपलब्ध करून देण्याचं काम फक्त देवेंद्र फडणवीस करू शकतात. आणि म्हणून करतात त्यांच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी, त्यांना शक्ती देण्यासाठी, आपल्या भागाचा विकास करण्यासाठी आपण येत्या निवडणुकीमध्ये उमेदवार, जसं आमच्या नानांनी सांगितलं की उमेदवार कोणी का असेना, भारतीय जनता पक्षाची ती पद्धत आहे, ती एक शिस्त आहे. आता आम्ही ते शिस्त, मी शिस्तप्रियच माणूस आहे, पण आमच्या लोकांना मी थोडी शिस्त लावण्याचा प्रयत्न करीन. तिथं आपण निष्ठेनं राहिलो, एक तुम्हाला सांगतो, मी बारकाईनं बघितलेलं आहे की निष्ठेनं राहिलं की त्याचं फळ ही भारतीय जनता पक्ष त्यांना न मागता देतो. ही बरीच उदाहरणं बघितली. आणि म्हणून करता आपण कुणाला उमेदवारी मिळेल ते मिळेल, परंतु उमेदवारी कुणाला मिळाली म्हणून करता नाराज न होता एक कमळ म्हणून एक राष्ट्रवादीचा विचार, म्हणजे राष्ट्रवादाचा विचार, वादीचा नाही वादाचा, राष्ट्रवादाचा विचार नाही तिथे यायचं काहीतरी, राष्ट्रवादाचा विचार तुम्ही आता दत्तोबा, राष्ट्रवादाचा विचार म्हणून करता आपण येत्या निवडणुकीमध्ये उद्या त्याला तुमच्याकडे येणार आहेत, भाई आपके तरफ भी आएंगे लोग, वो तो बताएंगे, हाँ ऐसा कुछ नहीं है, हिंदू मुस्लिम ऐसा कुछ भेदभाव नहीं है. तो आप सब हमारे माहौल के सब आपके दामाद के लोगों ने हमारा कमल का स्वीकार किया है, मैं उनका तहे दिल से आभार मानता हूँ. तो आप भी यहाँ के मुस्लिम लोग, मेरे आपको विनती है, हाँ हर साल का जवाब दो मगर हमको वोट दो. जवाब तो मुझे दो, मगर जो हमारा यहाँ का जो कैंडिडेट रहेगा उसको आपका वोट दो. ये मेरे तुमको तुम्हारे सर समाज को मेरी विनती रहेगी. मराठी बोलतो पुन्हा, तो पुन्हा माझं उघडं पडेल पुन्हा हिंदी, एवढं मी पाठ करून आलतो म्हणून त्यांना बोललो. असं पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये नाना, आता आमच्या तालुक्यात असं वातावरण झालेलं आहे की पैकीच्या पैकी आमचे उमेदवार म्हणजे 12 पंचायत समिती आणि कोण कोण म्हणतात आमचा परगण्याचा आम्ही शिरस्तेदार आहोत. आता कोण राहिलं नाही कुठलं म्हणजे त्यांच्या विभागाचा शिरस्तेदार, तेव्हा 15च्या 12च्या 12 पंचायत समिती आणि 6च्या 6 ह्या जिल्हा परिषद या ठिकाणी निवडून आणायच्या. त्या तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे आणि ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा राहावं अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मालक धन्यवाद. यानंतर सौ कोमल अंकुश आवताडे आभार व्यक्त करतील.